महाराष्ट्र सरकारनं एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की मत्स्योद्योग विकास धोरण समिती कोणतं धोरण असावं हे ठरवायला एक समिती नेमलेली आहे. मी राम नाईक त्या समितीचा अध्यक्ष आहे. त्या समितीवरती आमदार आहेत, वेगवेगळ्या मच्छीमार संघटनांचे प्रतिनिधी आहेत. पण यातलं महत्त्वाची उणीव आत्तापर्यंतची ही की महाराष्ट्र बनला 1960मध्ये आणि आता इतकी वर्ष झाली, पण अजून महाराष्ट्राला मच्छीमारांच्या संबंधीचं धोरणच नाही, अशी स्थिती आहे. आणि म्हणून धोरण बनवलं पाहिजे ह्यासाठी समितीचा निर्माण केलेला आहे. मच्छीमारांचे प्रश्न तीन मोठ्या मोठ्या कॅटेगरीजमध्ये आपण विभागू शकतो. एक म्हणजे समुद्रामध्ये जे मच्छीमारी करतात ते, दुसरे म्हणजे निमखारी अशा प्रकारच्या ठिकाणी, आणि तिसऱ्या म्हणजे गोड्या पाण्यात. या तिघांचेही प्रश्न वेगळे वेगळे आहेत, पण ज्यावेळेला धोरण ठरवायचं आहे ते एकत्रितपणानं ठरवायचं आहे असा प्रयत्न आहे. आणि आपल्याला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, जे 2 दिवसापूर्वी मीटिंग झाली त्याची मिनिट्स मी आपल्याला मिनिट्स स्वरूपात दिलेलं आहे की तुम्ही जर पाहिलं तर खरं म्हणजे इतर मंत्री महोदय सहसा येत नाहीत दुसऱ्या मंत्रीच्या मीटिंगमध्ये, पण ह्या मीटिंगमध्ये विधानसभेचे अध्यक्ष आलेले होते, कोकणातल्या मंत्री आले होते आणि कमिटीवरती तर काही आमदार आहेत, पण त्या क्षेत्रातले सगळे आमदार जवळजवळ आले होते. अशी ती झाली. आणि त्या ह्याच्यात क्रमाने लोकांना सूचना देण्याची विनंती केली होती. तर सगळ्या मिळून जवळजवळ 55 अशा सुधारणा आलेल्या आहेत. अर्थात त्या यांनी सांगितलेल्या आहेत, पण महाराष्ट्र मोठा आहे म्हणून या आजच्या पत्रकार परिषदेमार्फत आपल्याला विनंती करतो आहोत की ही बातमी तुम्ही पाठवा की ज्यांना मत्स्य संवर्धनासाठी ज्या काही सूचना करायच्या असतील त्या 1000 शब्दामध्ये त्यामध्ये ईमेल दिलेला आहे किंवा या कार्यालयामध्ये 6 ऑगस्टपर्यंत त्या आणून दिल्या पाहिजेत. आणि ते काम म्हटलं तर सोपं आहे, म्हटलं तर अवघड आहे, पण अवघड की सोपं, दिलेलं काम मी करण्याचा प्रयत्न करेन. त्यामध्ये आपलाही सहयोग मला उपयोगी पडेल, तर असा सहयोग आपण द्यावा. महाराष्ट्रातल्या मत्स्य विकासासंबंधी ज्यांनी जे जे आहेत त्यांनी या भूमिकेतून यापुढे वाटचाल करायचा निर्णय करावा. समितीची चर्चा, विचार विनिमय झाला की आम्ही मंत्री महोदयांना याचा अहवाल देऊ, ते कॅबिनेटकडे तो सबमिट करतील आणि मग त्याच्यानंतर कॅबिनेट त्याचा निर्णय करेल. साधारणतः हे स्वरूप आहे आणि या स्वरूपाकडं दीर्घकाळ दुर्लक्ष झालेलं आहे हे लक्षात घेऊन आम्ही घाई न करता परंतु योग्य वेळी आमचा अहवाल देऊ असा मला विश्वास आहे.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.